आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल. म्हणजे वेळेस संजय केणेकरांचे सासरे, ज्यांच्या मुलीला पळवून यांनी केणेकरांची लग्न लावून दिलं होतं, त्या सासऱ्यांनी येऊन यांची बेल घेतली. हे आमची अपेक्षा हीच आहे की किमान तुम्ही तिकडे असण्याचा तेवढा तरी फायदा झाला पाहिजे आणि राहुल गांधींना हे समजलं पाहिजे की इंदिराजींनी देखील पत्र देऊन सावरकरांचं कौतुक केलं होतं. आणि तसे ते कट्टर सावरकर भक्त देखील आहेत. म्हणजे जरी बंटी पाटलांच्या बाजूला बसावं लागलं तरी अजून सावरकर भक्ती सोडली नाही दानवे साहेबांनी.
एकदम कट्टर.
हा, एकदम नाही, असं नाही आहे. नाही, ते ज्या पण नाही नाही असं नाही आहे. ते ज्या पक्षात ते ऐका ऐका ओ हो अजितदादा, ते ज्या पक्षातनं आले ना त्या पक्षाचे जे सर्वे सर्वा तेव्हा होते शरद पवार साहेब, सावरकरांच्या स्मारकाला जागा पवार साहेबांनी दिली. त्याच्यामुळे त्यांचा सावरकरांना कधीच विरोध नव्हता पवार साहेबांचा. किंबहुना त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमालाही पवार साहेब होते आणि पवार साहेबांनी त्यावेळेस सावरकरांबद्दल काय हा तेव्हा पवार साहेब काँग्रेसमध्ये होते. हे आमची अपेक्षा हीच आहे की किमान तुम्ही तिकडे असण्याचा तेवढा तरी फायदा झाला पाहिजे आणि राहुल गांधींना हे समजलं पाहिजे की इंदिराजींनी देखील पत्र देऊन सावरकरांचं कौतुक केलं होतं. आणि व्हॅलेंटाईन डेला होणारा जो काही धांगडधिंगा आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन सातत्याने करणारे आमचे अंबादासजी राहिलेले आहेत. म्हणजे केणेकरचं लग्न त्यांनी लावून दिलं, त्यांना ते मान्य. हे बा, व्हॅलेंटाईन मान्य नाही आहे. तुम्ही लग्न कोणाला लावायचं असेल तुम्ही त्यांना आत्ताही संपर्क करा. त्या व्हॅलेंटाईन डेच्या विरुद्ध तीन दिवस जेलमध्ये राहिले ते, त्याचा विरोध करत असताना. टेलिफोन एक्सचेंजच्या विरुद्ध एक आंदोलन करायचं त्यांनी ठरवलं आणि सहकाऱ्यांना सांगितलं की आज आपल्याला पार्टी करायची आहे, त्यामुळे तुम्ही कोंबडी घेऊन या, दारूची एक बॉटल घेऊन या आणि डांबर घेऊन या. आणि मग ते कार्यकर्त्यांनी विचारलं की दारूची बॉटल कशा करता? म्हणाले घेऊन या, आपल्याला पार्टी करायची आहे.
म्हणाले पित नाही, तर म्हणाले जो पितो त्याच्याकरता आपण घेऊन चाललोय. असं करून टेलिफोन एक्सचेंजमध्ये गेले. पहिले त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला डांबर फासलं आणि मग त्याला दारूची बॉटल आणि कोंबडी भेट दिली आणि त्या ठिकाणी फोटो काढला. सगळ्यांना अटक झाली आणि मग त्यावेळेस आठ दिवस आपल्याला जेलचं पाहुणचार हा त्या ठिकाणी प्राप्त झाला होता. आणि हे सांगण्याचं कारण काय की तो पाहुणचार संपला पण बेल घ्यायला कोणीच येईना. त्यावेळेस संजय केणेकरांचे सासरे, ज्यांच्या मुलीला पळवून यांनी केणेकरांची लग्न लावून दिलं होतं, त्या सासऱ्यांनी येऊन यांची बेल घेतली आणि हे बाहेर आले. त्यामुळे आणि संभाजीनगरच्या नामांतराकरता देखील त्यांनी अनेक आंदोलनं केलं. मला आनंद आहे की आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर हे नामकरण आम्ही केलं. नाही उद्धवजी, नाही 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 एक एक असं नाही, एक मिनिट एक मिनिट नाही नाही सांगतो, नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अरे मला मला बोलू द्या.
दोन्ही बाजूला दादा साक्षीदार आहेत. आता आपण सांग, मुख्यमंत्री सांगतील.
जे जे खरं आहे ते सांगतो की उद्धवजी तुमचं नाही नाही तुमच्याकडचं ज्यावेळेस बहुमत संपलं आणि बहुमत दाखवा असं पत्र ज्यावेळेस तुम्हाला राज्यपालांनी दिलं, त्यानंतर तुम्ही जी कॅबिनेट घेतली, हा त्या त्यावेळी जी तुम्ही मंत्री ती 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 बैठकही इलिगल होती. अशा प्रकारे राज्यपालांनी अशा प्रकारे राज्यपालांनी आपल्याला पत्र दिल्यानंतर बहुमत नसताना अशी बैठक घेता येते. चला तरी तथापि तुम्ही म्हणजे असं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणतात. त्यामुळे जाता जाता तुम्ही पण त्यानंतर ज्यावेळी पूर्ण बहुमत आम्ही सिद्ध केलं, ते बहुमत सिद्ध करून छत्रपती संभाजीनगरचा प्रस्ताव आम्ही मंजूर केला आणि तो केंद्र सरकारने देखील मंजूर केला. पण पुन्हा मी याच्यावर येतो की यातला महत्वाचं आहे की याकरता आपण अनेक आंदोलनं केली हे महत्वाचं आहे. म्हणजे सगळ्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, खरं म्हणजे तर यात सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आहे. कारण त्या संभाजीनगरच्या पहिल्या सभेमध्ये महापौर निवडून आल्यानंतर त्यांनी त्यावेळी घोषित केलं होतं की आजपासून याला छत्र संभाजीनगर हे नाव देण्यात येत आहे. त्यामुळे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून. उद्धवजी, आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी.